मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, विशेषणाचा प्रकार ओळखा. काळा घोडा. पर्याय ए संख्यावाचक विशेषण, बी गुणवाचक विशेषण, सी संबंधी विशेषण, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी गुणवाचक विशेषण. पुढचा प्रश्न, धरा या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. ए कन्या, बी क्षमा, सी रात्र, डी तनुजा. उत्तर आहे बी क्षमा. पुढचा प्रश्न, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? ए कर्मणी व भावे प्रयोग, बी भावे प्रयोग, सी कर्मणी प्रयोग, डी कर्तरी प्रयोग. उत्तर आहे सी कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न, पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. पर्याय पाहूयात. ए त इ आ, बी चा ची चे, सी ऊन हुन, डी ने ए शी. उत्तर आहे सी ऊन हुन. पुढचा प्रश्न, अश्व या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ए वाजी, बी वारू, सी धव, डी तुरुंग. उत्तर आहे सी धव. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. प्लेलिस्ट पाहून घ्या. शैक्षणिक व्हिडिओसुद्धा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.